खासदार संजयकाका पाटील यांच्या प्रयत्नांना यश. आज यमगरवाडीसह इतर गावांच्या टेंभू योजनेत समावेश झाल्याचा सुधारित प्रशासकीय मान्यता मिळाली. त्यानिमित्त यमगरवाडी गावातील ग्रामस्थांनी खासदार संजयकाका पाटील तसेच युवा नेते प्रभाकर बाबा पाटील यांचे आभार मानले. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.
राज्याच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये आज हा विस्तारित टेंभू योजनेला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली, याबद्दल राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री आणि सगळं मंत्रिमंडळ यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. ही योजना अतिशय मोठी योजना आहे. जवळजवळ 8,000-8,500 कोटीची याला सुधारित प्रशासकीय मान्यता देण्याचं काम आज झालेलं आहे. आणि ही योजना खानापूर, आटपाडी, तासगाव, कवठेमंकाळ, जत, सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला आणि सातारा जिल्ह्यातली 46 गावं मान खटावमधली अशी ही मोठी योजना, या सगळ्या गावांचा समावेश असणारी ही योजना आहे. अतिशय अडचणीच्या परिस्थितीमध्ये, दुष्काळी परिस्थितीमध्ये त्या परिसरातले शेतकरी होते. 5 टप्पे पूर्ण करून ही योजना पूर्णत्वाला जाते आणि या योजनेच्या माध्यमातून या परिसरातला शेतकरी हा सुजलाम सुफलाम होणार आहे, त्याच्या जीवनामध्ये भरभराटीचे दिवस येणार आहेत आणि कष्ट करणाऱ्या या शेतकऱ्यांना निश्चितपणानं वरदान ठरणारी अशी ही योजना या निमित्तानं सुधारित प्रशासकीय मान्यता मिळते. ती योजना लवकर कार्यान्वित व्हावी यासाठी सुद्धा आमचे प्रयत्न राहतील. मागच्याही कामामध्ये या सगळ्या सुधारित प्रशासकीय मान्यता मिळवण्याच्या कामामध्ये आम्ही सगळ्या राजकीय कार्यकर्त्यांनी यामध्ये प्रयत्न केलेले आहेत. यामध्ये भविष्य काळामध्ये ही योजना पूर्णत्वाला जाण्यासाठी केंद्राकडून सुद्धा अर्थसहाय्य मिळवण्यासाठी आमचे प्रयत्न राहतील आणि त्या दृष्टिकोनातून सगळी चर्चा सकारात्मक चर्चा झालेली आहे. पुन्हा एकदा जिल्ह्याच्या या जनतेच्या वतीनं आणि या सगळ्या गावातल्या शेतकऱ्यांच्या वतीनं या राज्य सरकारचं निश्चितपणानं मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो.